महापौर झालेले आहे. खरं म्हणजे मला आनंद होतोय, कारण ती माझी अगदी खास मैत्रीण पण आहे आणि एक महिला पुढे जाते याचा आनंद स- सगळ्या महिलांना होतोय की आता महापालिकेत महिला राज्य चालू झालं. महापौर आज Mahayuti चा झालेला आहे आणि Mahayuti नं म्हटल्याप्रमाणे भगवा महापालिकेवर फडकवलेला आहे.
अं, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून प्रशासकीय राज्य होतं, त्यामुळे अनेक कामं रखडली होती. कशा प्रकारे आव्हान असेल इथं?
नक्कीच कामं खूप रखडलेले आहेत. आता हे जे विराजमान सगळे झालेले आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं हे म- kolhapurचं काम केलं पाहिजे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, याच्या कामाची दखल घेतली पाहिजे आणि कसं kolhapur चांगल्या मार्गी लागेल आणि सुधारेल हे याच्याकडे बघितलं पाहिजे आणि लोकांच्या ज्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे.
अं, खरं तर Mahayuti चे जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, त्या जाहीरनाम्यात अनेक कामाची यादी दिली होती, ती कामं येत्या काळात पूर्ण झाली पाहायला मिळतील का?
नक्कीच प्रयत्न केला तर अ, पाहायला मिळतील. लोकांनी जसा जाहीरनामा दिला त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि जाहीरमा जाहीरनाम्याची पूर्तता केली पाहिजे, तरच लोकांचं अ, लोकांना म्हणजे वाटेल की आपण निवडून दिलेली लोकं ही खरोखर आदर्श आहे.
महापालिकेवर Mahayuti सत्ता आलेली आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
नक्कीच मी Mahayuti ला शुभेच्छा देते. भविष्यात Mahayuti नं चांगलं काम करून kolhapur स्मार्ट सिटीकडे यावं, प्रलंबित कामं करावी. मी सगळ्यांना शुभेच्छा देते. महापालिकेतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, निवडून आलेल्यांना, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि kolhapur एक आदर्श व्हावं असं मी शुभेच्छा देते.